नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओत. आणि आज मी जाणार आहे आमच्या गावातल्या नदीवर निर्माल्य विसर्जन करायला. आणि माझ्यासोबत आहे भट्या भट्या आणि हे आमचे पप्पा एम के मालवणीचे पप्पा.
हा हे त्यांचे पप्पा एम के बालवाडीचे
फोनावर बोलत आहे, फोनावर.
फोनावर बोलत आहे रे.
अरे असे जाऊया थंयसून आणि तडसून असे येऊया.
चल जसे आले तसं झालं.
हा
चल तुझे
चल सांग काहीतरी.
मी काय सांगतलो तुझ्या भयंकर काम तुझा होतं तुझ्या माका दिलं पहिलं आधी हे मोठं कोण तुझ्या बस मी म्हटलं की काय आणि काय असतं असेच जाऊया शॉर्टकट.
तू काय सांगतलो? आ <laughs> का आणि का
चल हती ना हते जाऊया बचून आम्ही चालू सुरुवात.
थांब मरे, मुळं दाखवाया मरे. कडधान्याची सुरुवात झाली आहे.
आम्ही जातो गरोक.
ए हे काय हा कुळीत मायो,
तेच रे होय रे अजून योग नाही मजा वाटली.
ही कुळीताची शेती आहे.
हॅलो
इकडे आहे फजावाची शेती. फजाव आणि कुळीत असं मिक्स आहे.
हॅलो
आणि तिकडे आहेत गणेशजी,
हॅलो काय म्हणतो सांग.
फवारणी करतायत गणेश कासकर.
असे जाऊया हॅलो हॅलो काय म्हणतो काय म्हणलो काय सांगतो चल चल बरोबर जायचं बरोबर
झाली फवारणी मारून.
काय हा जाळा जाळा हा जाळा
जिकडे पहावे तिकडे हिरवे हिरवे गार कुणगे आहे.
काय आणतो तो मला कोयतो हाडलेला अडथळा तरी सांगू ना
ही मजा मित्रांनो तुम्हाला गावातच मिळणार, शहरात नाही मिळणार. आपला गाव भारी, सगळंच लय भारी.
हडे कुठे हय जाव्या का तड जाव्या कोपऱ्यात
हा थंय आपल्या ह्याचे विसर्जन करतात ते जाऊया मरे.
विसर्जनाकडे तड इतक्या लांब होत्या इतक्या लांब होत्या हडे जावं कोयतो हाडून नाही गेलं
हा काय नारळ?
हो पडलेलो गावले आल्या अडथळा तरी म्हणत
हा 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 अडसाडा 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 अडसाडा.
मग आम्हाला कसलं लाग आलं तेव्हा
मजा आहे मला ह्या आंब्याची चवच वेगळी.
जांभळा होती त्यांना तिकडे.
आता आम्ही आलो
आता गेलो मडकील.
मडकील
हॅलो हॅलो
मडकील आणि माझ्यासोबत आहे भट्या.
कॉल चालू आहे इथे,
तो एका वेळी दोन कामं चालू आहेत त्याची.
कॉल चालू आहे.
कॉल पण चालू आहे, माझ्यासोबत पण आलाय. ए का काय चड्डी कसा दिसता
अरे त्या हातात काय ते लाईट चकले बाबा
बघा. इथे पण मित्रांनो तुम्हाला कोळीत दिसणार. भटान भटान आपला मित्रांनो धंदा पण आपल्या व्हिडिओतून केलाय बघा. दोनशे रुपये, अरे दोनशे रुपये शेर
हे काय दोनशे रुपये शेअर मेला किलो काय शेअर हजार शेअर हा तोच तो
शेर शेर दोनशे रुपये शेर.
चवळी मिरच्या असा आमार
हत्ती हत्ती ओमकार हत्ती, ओमकार हत्ती पोचलो ना रे.
ओंकार हत्ती पावलो आणि आता पुन्हा एक बाहुबली परातलो मरे खालतो अडे ते ग्रुपार ते परातलो घडे.
खडे बाहुबली अडवलेला हैराण करतलो. हे काहीतरी चालू आहे.
आम्ही आता पोचलो तेरेखोल खाडी मुकुंदा कातकर याची
तेरेखोल नदी म्हस मुकुंदा गेली मग बाबा मारशीत.
काका माहित नाही
थार थार थाराव थाराव आमका घेशीत तकलेर. ही मुकुंद कास्करा गेली म्हस. मग ते गाडी दिसता मरे ती कोण.
गाडी ते आता आमच्या अर्थ कोणा ते पार्किंग ह्या काय करू का
फक्त टाकूचा आता. आधी बघ चेक कर, मी बोंग नाही काय आता. फुला बिला असतली
काय रस्ते
नक्की, फुला बिला आहेत काय दुसरी पिशी आता रे कोण जाणार बघ. फुला असतली आणि काय
तुला जात रे पत्रिका पत्रिका आणि पेपर बिपर सगळं माचीस बॉक्स मी घेऊन खडे खडे
पत्रिका तर तसला धामा ती खाली झालेली होती.
खडे उडव या नदी खाडी
ही आहे आपली नदी, तेरेखोल नदी.
नगर ना
हा महाराष्ट्र आणि गोवा,
गोवा बॉर्डर, महाराष्ट्र आणि गोवा बॉर्डर हा मेन पॉईंट.
ही महाराष्ट्र गोवा बॉर्डर.
पडतली जातली ना टाकू मी
हम्म हा टाक. चला निर्माल्य आपलं विसर्जन झालंय.
येऊ बरे.
निर्माल्य टाकूच्यासाठी आमका इकडे होता पडला. निर्माल्य एक निमित्त होता आमचं, तुमका गाव दाखवचो होतं.
आता आम्ही आमच्या नदीला
आमच्या तिकडे जे दिसतंय त्याला बागा आहेत.
इकडे सगळे तिकडे हई
तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. ह्याच्या का ह्या बघ काय पडला आम्ही
आम्ही
आम्ही मेला किती आधी नारळा बी
नारळाक फिरू बाई
आमाडे नारळ आता खरं काय आता काय नाही.
नारळ मला किती नाही झालं काय फिराकच भंय दिसता मला हकटा
भैया मगर बिगर दिसता ये
वाडा दिसतच
भितन जाऊ ना नाही मरे. आमचो घायचो माड गेलो.
तुमची केळी बी धान मरे
हम्म
भरता भरती असं भरलेलं ब्लॉक ब्लॉक.
टाका अडचण.
हम्म हम्म. मित्रांनो अडसाड
फुटलं फुटला ना आपण असं दाखवूया. दिसता
आणि थोड्याच वेळात पोहोचणार आहोत बाणार.
पाना आमचं पाना काय पानार आम्ही
बाणार आमच्या पोरांचं बालपण गेलंय तिकडे.
बाजावर दुपारचं येऊन
अंगार रावला मरे सगळा ह्या काय का.
काढ मग.
थांबा मित्रांनो, फुल भरती आहे, फुल फुल
फुल भरती आम्ही लो बाणार हो बाबा.
बाणार.
ही नदी आहे, हे बघा ही नदी पडशीत मेल्या खालची अशी धवलो बाबा सकळ <laughs> काय घसरून खाली पडलेलं आहे. हे बघा वरती आले आहे आता बघा ती गाण घसटलेली आहे.
टेक केअर. हे मोठं खूप पूर्वीचं वडाचं झाड किती लांब पसरलंय. हे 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 दोन टाइम चुकला मरे काय ता.
शी मिसअंडरस्टँडिंग. दोन लाखला दोन मगरी.
दोन वेळा मित्रांनो आपल्याला मगरीचा बघायचा क्षण चुकला. आता काय दिसतं
आता काय दिवसाचा काय भरती आहे ही खाली गोरो घेऊ ना आम्ही हो उद्या गोरो घेऊया हिजे असे खायच्या उद्या नको मधल्या टायमा खायला ते
तुडुंब भरली. हा उद्या काय येतं?
खरं. हे बाजारातली ह्याची होय.
ए के फॉर्टी सेवन केदी मोठी. चला तर मित्रांनो, ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये सांगा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
घंटा वाजवत होती.
चला बाय बाय.